थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया आदर्श शिक्षक साने गुरुजी यांच्याविषयी माहिती. करेल मनोरंजन जो मुलांचे, जरेल नाते प्रभूंशी तयांचे. श्री पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी पालगड, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. त्यांचे वडील सदाशिव नारायण साने व आई यशोदाबाई सदाशिव साने ह्या होत्या. शालेय शिक्षण इयत्ता नववीपर्यंत दापोली येथे घेऊन पुण्यातील नूतन मराठी विद्यालयातून मॅट्रिकची परीक्षा एकोणीसशे अठरा साली ते उत्तीर्ण झाले. त्यानंतर एस पी कॉलेज पुणे येथून एकोणीसशे बावीस साली त्यांनी बी एची पदवी संपादन केली. जुलै एकोणीसशे तेवीसला अंमळनेर येथील तत्त्वज्ञान मंदिरात फेलो म्हणून ते दाखल झाले. पण थोड्याच महिन्यात तेथे त्यांचे मन रमेनासे झाले. दिनांक सतरा जून एकोणीसशे चोवीसला ते अमळनेरच्या प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले. ते एकोणतीस एप्रिल एकोणीसशे तीसपर्यंत या काळात त्यांनी तेथे वसतिगृहाचे व्यवस्थापक म्हणून कार्यानंद केला. त्यात दैनिक छात्रालयाचे संपादक हस्तलिखित स्वरूपात ते एक एकटाकी लिहित. त्यानंतर नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस ते नऊ एप्रिल एकोणीसशे तीसमध्ये मुद्रित विद्यार्थी प मासिकाचे संपादन त्यांनी केले. नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांचे चरित्र एकोणीसशे पंचवीस साली लिहिलेले पहिले पुस्तक प्रसिद्ध झाले. स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होता यावे म्हणून त्यांनी शिक्षकाच्या सेवेचा राजीनामा दिला. सतरा मे एकोणीसशे तीस रोजी अंमळनेर येथे अटक झाल्यानंतर पंधरा महिने कारावास भोगला. त्रिचनापल्ली, धुळे, येरवडा इत्यादी ठिकाणच्या तुरुंगात त्यांनी कारावास भोगला. त्या दरम्यान धुळे येथे आचार्य विनोबांची भेट आणि त्यांच्या प्रवचनाचे लेखन त्यांनी केले. एकोणीसशे पत्ती पस्तीस साली भारतीय संस्कृती या ग्रंथाचे लेखन त्यांनी केले. सत्तावीस ते अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी फैजपूर येथे भरलेल्या काँग्रेसच्या ग्रामीण अधिवेशनातही त्यांनी सहभागी होऊन सेवाकार्य केले. खानदेश गिरणी कामगारांच्या लढ्याचे नेतृत्वही त्यांनी एप्रिल एकोणीसशे अडतीस साली केले. दिनांक सहा व सात जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी अमळनेर येथे भरलेल्या मुंबई इलाखा विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनात ज्योती बसू अध्यक्ष व साने गुरुजी उद्घाटक होते. दिनांक चोवीस डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी कुमार साहित्य संमेलन पुणेचे त्यांनी अध्यक्षस्थानही भूषविले.
पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले व्हावे म्हणून महाराष्ट्रभर फिरून उद्बोधन त्यांनी केले. त्यानंतर उपोषण केले. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्याचा पहिला दिवस नवप्रसूत वहिनीच्या सेवा करून त्यांनी साजरा केला. एक फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एकवीस दिवसाचे उपोषण महात्मा गांधी हत्येचे प्रायश्चित्त म्हणून त्यांनी केले. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्याच्या पहिल्या विद वर्धापन दिनी साध साधना साप्ताहिक त्यांनी सुरू केले. चौदा मे एकोणीसशे एकोणपन्नासला पुणे येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी होऊन आंतरभारतीचा ठराव त्यांनी मांडला. अथक परिश्रमाच्या माध्यमातून राष्ट्रसेवा दल, काँग्रेस व देशातील सर्व सामान्य सामान्यांचे सामान्यांचे प्रश्नांसाठी त्यांनी महाराष्ट्रासह कर्नाटक व सर्व भारतभर दौरे, आंदोलने, शिबिरे, चळवळीसाठी रेल्वेच्या तिसऱ्या वर्गातून प्रवास केला. गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांच्या विश्वभारतीसारखे आंतरभारती हे त्यांचे स्वप्न होते. त्यासाठी त्यांनी विविध उपक्रमांचे आयोजन करून प्रचार आणि प्रसार केला. खानदेश अमळनेर ही त्यांची कर्मभूमी. खानदेश अमळनेर ही गुरुजींची कर्मभूमी होय. प्रताप हायस्कूलचे छात्रालयाचे प्रमुख म्हणून ते काम करताना वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे अंथरूण पांघरुणांच्या घड्या करू गुरुजी स्वतः मधल्या सुट्टीत जाऊन करत. उद्देश हा की मुलांच्या घरी त्यांची आई अंथरुणांच्या घड्या करते, मग मी त्यांची आई झाले पाहिजे. नंतर काही दिवसांनी मोठ्या मुलांनी गुपचूप लपून हे बघितले. तेव्हापासून ते स्वतः आपले वसतिगृहातील सामान व्यवस्थित घड्या करून टापटीप ठेवू लागले. साने गुरुजी सराफ बाजारातील जिगर गल्लीच्या तोंडावर एका हातात काँग्रेस पेपरचा गठ्ठा आणि दुसऱ्या हातात अंक उंच धरून काँग्रेस घ्या हो काँग्रेस अशी आर्जवी साद घालत. वसतिगृहातील मुलांचे आजारपणही ते स्वतः करत. अध्यापनातील त्यांची विद्वत्ता, सेवापरायणता, स्वार्थ, त्याग, साधुवृत्ती या गुणांमुळे ते सर्वांचे साने गुरुजी झाले. भिडस्त स्वभावामुळे ते स्वतः समाजापुढे यायला बुजत, पण मुले सभोवताली असली म्हणजे ते खुलून येत. देशप्रीती, ईश्वरभक्ती आणि काव्यस्फूर्ती हे त्यांच्या साहित्यातून दिसते. त्यांनी विपुल ध ग्रंथसंपदा लिहून मराठी भाषा ज्ञानभाषा बनविण्याचे अविरत प्रयत्न केले. त्यांच्या वाणीपेक्षा लेखणीचा अधिक बोलकी होती, पण सभेच्या ठिकाणी मात्र ते सिंहासारखी गर्जना करत आणि सभागृह गदगदा हले. जनता जनार्दनांचे दर्शन झाले म्हणजे त्यांच्या अंगात दिव्य शक्तीचा संचार होई. त्यांच्या वाणीतून आणि लेखणीतून बाहेर पडणारे अक्षर न अक्षर पावित्र्याने आणि मांगल्याने ओथंबून निघे. साने गुरुजींची ग्रंथसंपदा अफाट होती.
त्यामध्ये आत्मकथनपर कादंबरी त्यांनी लिहिल्या होत्या. एक श्यामची आई, दोन श्याम, तीन जीवन कलह अर्थात श्याम खंड दोन धडपडणारा श्याम, चार जीवन विकास अर्थात श्याम खंड तीन. साने गुरुजींनी कादंबऱ्या लिहिल्या होत्या, त्या पाहूया. एक धडपडणारी मुले खंड एक व दोन, दोन पुनर्जन्म, तीन सती, चार आस्तिक, पाच क्रांती, सहा गोड शेवट, सात रामाचा शेला, आठ संध्या, नऊ नवा प्रयोग, दहा चित्रकार रंगा, अकरा तीन मुले, बारा कालीमातेची मुले, तेरा दीनबंधू, चौदा दिगंबर राय. काही कथा त्यांनी लिहिल्या आहेत, त्यांची नावे पाहूया. एक विश्राम, दोन सोनसाखळी, तीन मुलांसाठी फुले, चार अमोल गोष्टी, पाच दारूबंदीच्या कथा, सहा साक्षरतेच्या कथा, सु सात सुंदर कथा, आठ श्रमाची लक्ष्मी, नऊ त्रिवेणी शबरी, दहा कावळे, अकरा जनी, बारा मोरीगाय, तेरा जयंता, चौदा शुक्री, पंधरा कलिंगडाच्या साली आणि सोळा बारा ते स पंधरा या चरगोष्टी श्रमणारी लक्ष्मी या पुस्तकातील आहेत. गोड गोष्टी मालिकेतील दहा पुस्तके त्यांची प्रसिद्ध झाली. त्यामध्ये एक विविध गोष्टी, दोन विविध गोष्टी, तीन मनुबाबा, चार फुलांचा प्रयोग व नदी शेवटी सागराला मिळते, पाच दुःखी, सहा सोरबनी रुस्तुम, सात बेबी सरोजा, आठ करुणादेवी, नऊ यती की पती, दहा चित्रानी चारू. आवडत्या गोष्टी मालिकेतील सहा भाग त्यांचे प्रसिद्ध आहेत. एक आपण सारे भाऊ, दोन गोप्या, तीन दुर्दैवी, चार मिरी, पाच स्वर्गीय ठेवा, सहा नवजीवन. नाटकही त्यांनी लिहिलेले आहेत. एक ते आपले घर, दोन निळा पक्षी, तीन अस्पृश्योद्धार, चार मंगलप्रभात. गुरुजींची पत्रेही प्रसिद्ध आहेत. सुंदर पत्रे भाग एक ते तीन आणि श्यामची पत्रे. वैचारिक लेख, निबंध यांच्याविषयी माहिती जाणून घेऊया. एक भारतीय संस्कृती, दोन सोन्या मारुती, तीन गोड निबंध भाग एक ते तीन, चार कर्तव्याची हाक, पाच स्वातंत्र्याचा अर्थ, सहा समाजवाद हा एकच मार्ग, सात भारतीय नारी, आठ माझी दैवत, नऊ जीवनाचे शिल्पकार, दहा गीता हृदय, अकरा कुमारांपुढील कार्य, बारा मंदिर प्रवेश.
चरित्रही त्यांनी लिहिलेले आहेत. त्यामध्ये एक नामदार गोखले चरित्र, दोन ईश्वरचंद्र विद्यासागर, तीन इतिहासाचार्य राजवाडे, चार शिशिरकुमार घोष, पाच रवींद्रनाथ टागोर, सहा बेंजामिन फ्रँकलिन, सात जीवनप्रकाश, आठ गोष्टीरूप गांधीजी, नऊ विनोबा भावे गोष्टीरूप विनोबाजी, दहा देशबंधू दास, अकरा श्री शिवराय, बारा महात्मा गौतम बुद्ध, तेरा बापूजींच्या गोड गोष्टी भाग एक ते सहा, चौदा आपले नेहरू, पंधरा लोकमान्य टिळक, सोळा भगवान श्रीकृष्ण, सतरा अमळनेर सखाराम महाराजांचे चरित्र. काही संपादित केलेले आहे, त्यामध्ये स्त्री जीवन भाग एक व दोन. अनुदानित का काही पुस्तकांचे केले ते अनुवाद पाहूया. एक खेड्यात जाऊन काय कराल, दोन राष्ट्रधर्म, तीन विदेश विदेशी समाज, चार कला म्हणजे काय, पाच समाजधर्म, सहा कला आणि इतर निबंध, सात कल्की अथवा संस्कृतीचे भवितव्य, आठ राष्ट्रीय हिंदू धर्म, नऊ ॲमलिनची चिंतनिका, दहा कुरल, अकरा मानवजातीची कथा, बारा दिल्ली डायरी, तेरा ना खंत ना खेद, चौदा समाधान. गुरुजींचे संपादित साहित्य. एक कमल फुले गोष्टी, दोन मेंगचियॉंग आणि इतर कथा, तीन गुरुजींच्या गोष्टी, चार स्वप्न आणि सत्य वैचारिक लेख, पाच हिमालयाची शिखरे, सहा चंद्रभागेच्या वाळवंटी संतचरित्रे चरित्रात्मक निबंध आहेत, सात गुरुजींचे उपदेश. काही संक्षिप्त साहित्य त्यांचे प्रसिद्ध आहे, त्यामध्ये एक अस्तिक कादंबरी आहे, दोन क्रांती कादंबरी आहे, तीन मुले ही कादंबरी आहे, चार पत्री ही कविता आहे आणि पाच भारतीय शिखरे निबंध. संपादक व पत्रकार साने गुरुजी. लिहिणे हा माझा थोडासा स्वधर्म आहे. चिमण्यांना चिवचिव केल्याशिवाय राहवत नाही, तसे काहीतरी लिहिल्याशिवाय मला राहवत नाही, असे ते म्हणत. साने गुरुजींच्या वृत्तपत्रीय लेखनाची सुरुवात छात्रालय दैनिकाचे संपादक म्हणून झाली. शाळेतील व शा छात्रालयातील विद्यार्थ्यांसाठी हे हस्तलिखित ते दररोज काढत. जगात जे जे सुविचार वारे मदीय भाषेत भरेन सारे, ही जिद्द त्यामागे होती. विद्यार्थी नियतकालिकात, काँग्रेस पत्रात तर त्यांनी विनो विनोबांची गीतेवरील सर्व प्रवचने त्यांनी तुरुंगात टिपून घेतलेली प्रथम प्रसिद्ध केली. फैजपूर काँग्रेस अधिवेशनाला केसरीसारखी वृत्तपत्रे फैजपूर म्हणून भाकीत करीत होती. त्यांना चोख उत्तर देण्यासाठी त्यांनी देण्यासाठी स्वतः ते भिरभिर खेडोपाडी फिरून काँग्रेसचा प्रचार करत होते. मात्र एखादे वृत्तपत्र हाताशी असते तर त्यात अधिक प्रखरता आणि व्यापकता आली असती असे त्यांना वाटे. त्यांची पत्रकारिता गल्ला भरून नसून तर लोकशिक्षणाचे ब्रीद जोपासणारी होती. काँग्रेस साप्ताहिक खेडोपाडी जाई. प्रथम अंकाच्या संपादकीय ते म्हणतात, मजजवळ पैसा अडका नाही, दुसरा अंक कसा निघेल याची मला विवंचना आहे. परंतु मी आरंभ करीत आहे. मी माझे पत्र भिक्षेवर चालवणार आहे. जी तूट येईल ती भिक्षेतून शक्यतो भरून काढायची. भिक्षेकारकांचे पत्र पात्र मरत नसते, कारण त्यांना अनंत हाताचा नारायण देत असतो. आपल्या बाळाचे कौतुक जसे एखाद्या आईने करावे, पुन्हा पुन्हा ओव्या गाव्यात, तसे ते काँग्रेस पत्राबाबत गुणगुणत हे पत्र जातीभेदाचे भूत काढून का पाहील, द्वेषाला गम शमवू पाहील, अहिंसा प्रचारील, स्वधर्माच्या क कल्पना फैलावीत, रूढींना जाळील, दंभ दुरावतील, जीवनात निर्मळपणा आणील, खानदेशभर एक प्रकारचे नवचैतन्य हे पत्र निर्माण करू पाहील. हे पत्र निद्रितांना जागे करील व जागृतांना कामास लावील. हे पत्र काँग्रेसप्रमाणे जनतेची हृदये उचंबळून सोडील. काँग्रेसच्या भक्तीत रंगलेले जीव ठायी ठायी आहेत त्यांना जोडील. हे पत्र कोणाचे मिंधे नाही, कोणाचे बंदे नाही. या पत्राचे एकच दैवत म्हणजे काँग्रेस संस्थेचा निर्मळ आत्मा जनतेस दाखवून त्या निर्मल आत्म्याचे उपासक व्हा, असे हे पत्र आग्रहाने व प्रेमाने सर्वांना सांगील. काँग्रेसचे जे स्वरूप मला दिसते, ते मला आवडते, तेच मी दाखवणार. त्याचबरोबर अंकावर रवींद्रनाथ टागोरांचे दिलेले अवतरण तर अधिकच विश विशाल, विश्वासपूर्ण, क्षितिजाचे आहे. तुझी हाक ऐकून कोणी येवो न येवो, तू एकटा जा. तुझ्या हातातील दिवा टीकांच्या वाऱ्याने विझेल, श्रद्धेने पुन्हा पेटवून पहा जा. एकटा जा. यातील सर्वच लेख लोकांना कामाला उद्युक्त करणारे होते. त्यात विविधता आणि हृदयस्पर्शीता होती. त्यातील काही गोड निबंध संग्रहरूपाने प्रसिद्ध झालेले आहेत. कर्तव्य सायं दैनिक. स्मरुनी हृदयी तू ते कर्तव्य बीज चालवू असा शिरोलेख आणि महात्मा गांधीजींचे चरित्र असे त्यांचे स्वरूप होते. पहिल्या संपादकीयात ते म्हणतात, आपण सारेच एका अर्थी महात्माजींचे मारेकरी आहोत. माझ्या मते जातीयतेचे लेशभरही विष नाही असे किती जणांना म्हणता येईल? तुमच्या आमच्या मनातील जातीयतेची पुंजीभूत मूर्ती म्हणजे गोडसे. तुमच्या आमच्या हृदयाच्या सर्वांच्या हृदयात आहे. तो दूर करणे आता आपले कर्तव्य आहे. शत्रू हृदयात आहे. महात्माजींच्या पुण्य पूज्य स्मृती स्मरून हे कर्तव्य दैनिक या विचारांचा अखंड पाऊस पाडील. जातीय वृत्ती नष्ट करणे आणि लोकशाही समाजवाद आणणे ही दोन ध्येय माझ्या समोर आहेत, असेच कर्तव्य दैनिक समाचार महिने चालून बंद पडले. त्यानंतर त्याचे तरुण मित्र प्रदीप नावाचे मासिक चालवत. त्याचे संपादक होण्याचा त्यांनी आग्रह केला. त्यात ते अगोदर लिहीत असत. साधना. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला साधनेचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. त्या संपादकीय ते लिहितात, वैरभाव नि विषमता नष्ट करण्याची थोर साधना आपल्या आपल्याला करायची आहे. महाराज, समाजाला किती आणि काय देऊ आणि काय नको असे होऊन जाई. खरोखर समाज सर्वांगीण फुलावा ही त्यांना तळमळ होती. ते म्हणतात, मी जीवनाचा एक नम्र उपासक आहे. सभोवतालचा सारा संसार सुखी समृद्ध व्हावा, ज्ञानविज्ञान संपन्न कलामय व्हावा, सामर्थ्य संपन्न आणि प्रेममय व्हावा, हीच मला एक तळमळ आहे. माझे लिहिणे वा वाचणे, बोलणे, माझे विचार वा माझी प्रार्थना या एकाच ध्येयासाठी असतात. आपल्या जीवितकार्याची इतकी इतकी सुस्पष्ट जाणीव मनात बाळगूनच ते वृत्तपत्राच्या क्षेत्राकडे वळले होते. लेखनाचा त्यांना कंटाळा येत नसे. सभा, परिषदांचे वृत्तांत, भेटीगाठी, गोष्टी, कथा, कविता, नाट्य, चरित्र हे सारे साधनात असे. अनेक थोरांची पुण्यस्मरणे हे सारे साधनात असे. अनेक थोरांची पुण्यस्मरणे त्यांनी जी भावभक्तीने लिहीत. आपली पुतणी सुधा हिला निमित्त करून जी सुंदर पत्रे लिहिली ती तो ती मुलांसाठीच अक्षय मेवाच होय. जे जे उदात्त उत्तम उन्नत ते ते माझे म्हणा या विचारांनी ते प्रभावित झाले होते. आत्मक्लेशाचा नवा वस्तुपाठ. एकदा एका मुलाने खोडी केली होती. गुरुजींना फार वाईट वाटले. त्यांनी भर वर्गात आपल्या हातावर सपासप छडीने घा घातले. सारा वर्ग स्तंभित झाला. आत्मक्लेशाचा नवा वस्तुपाठ त्यांनी विद्यार्थ्यांपुढे ठेवला. सा साने गुरुजींचे तत्त्वज्ञान. विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी जीवन म्हणजे हे महत्त्वाचे आहे. परीक्षा ही अंतिम गोष्ट नव्हे. जीवन सुंदर व यशस्वी होण्यासाठी तीन गुणांची जरुरी असते. एक प्रेम, दोन ज्ञान, तीन शक्ती. मृत्यू म्हणजे जीवनाच्या वृक्षाला लागलेले गोड फळ. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, ही त्यांची प्रार्थना कर्मसुमनांची समाज देव पूजायलाच आहे. लहान मुले म्हणजे जगाची आशा, ज्ञान हा खरा दिवा, मुले हीच फुले. बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. एक हात भू नांगरणे, शतव्याख्यानाहून थोर. एक हात खादी विकणे, मंत्र जपाहून हे थोर.
शेतकरी जसे विणकर तसे रंगारी बना, देशाचे आळशी न कुणी कामाचे यापुढे. कुंभार तसे चांभार तसे लोहार बना, देशाचे आळशी न कुणी कामाचे यापुढे. टागोरांचे साहित्य वाचण्यासाठी ते स्वतः बंगाली शिकले. उर्दू भाषेबद्दल त्यांना अपार आदर होता. भारतातील चौदा भाषा भगिनी हातात हात घालून भारतीय संस्कृतीचा गोफ गुंफीत आहेत. ही त्यांची कल्पना आंतरभारतीद्वारे साध्य करण्यासाठी आपण सारे कृतिशील होऊयात. त्याचा पत्रव्यवहार हजारो मुलांशी होता. राष्ट्रसेवा दल हा माझा प्राण आहे असे ते म्हणत. सांगली येथील शिबिरात त्यांनी सेवा पथकाची क कल्पना मांडली. ते म्हणतात, स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सेवादलाने लोकशाही समाजवादी शीलाचे नागरिक म्हणून निर्माण केले हे उद्दिष्ट स्वीकारले. ते या ध्येयाला साजेरा ध्येय असा विधायक कार्यक्रमही स्वीकारणे आवश्यक आहे. सेवादलाच्या हजारो शिस्तबद्ध तरुणांनी भी फिरती श्रम पथके काढावीत. या पथ फिरत्या पथकाने गावाचे रस्ते, बांध, बंदिस्ती, विहित तळे, बंधारे, शाळा इत्यादी स्थानिक स जनतेस अत्यावश्यक गरजेची कामे स श्रम सहकार्याने पूर्ण करावीत. ग्रामजीवन आदर्श कसे करता येईल याकरिता विधायक सेवेची आज गरज आहे. सरकार ही सर्व कामे करू शकणार नाही. मुलांसाठी त्यांनी सुंदर कविता लिहिल्यात. वारा वदे कानामध्ये गीत गाईन तुला, ताप हरीन शांती देईन हास रे माझ्या मुला. सुमन वदे मोठ्या मोदे प्रेम देईन तुला, गंध देईन रंग दावीन हस रे माझ्या मुला. सामाजिक न्यायावर आधारित समाजरचना निर्माण व्हावी यासाठी त्यांनी अविरत प्रयत्न केले. माणसाने माणसाशी माणसाचे केलेले शोषण ही सुद्धा एक हिंसाच होय. समाजाची धारणा निर्माण होण्यासाठी सामाजिक न्यायावर आधारलेली समाजरचना निर्माण करण्यात यशस्वी झाल्याखेरीज हिंसाचार संपणार नाही व अहिंसाही प्रस्थापित होणार नाही. अल्पसंख्याकांना संरक्षण, अनुसूचित जाती जमातींना प्रतिष्ठेची वागणूक व त्यांच्या समस्यांची सोडवणूक केल्याखेरीज भारताचा विकास होणार नाही, हे त्यांनी अद्वैताचा साक्षात्कार या भारतीय संस्कृतीच्या प्रकरणात स्पष्ट सांगितले आहे. पददलित जनतेला प्रेमाने कवटाळा अशी मानवी मूल्यांवर त्यांची आस्था होती. दिनांक अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी त्यांनी झोपेच्या गोळ्या घेऊन स्वतःच्या जीवनाचा अंत केला. आम्ही देवाचे मजूर, आम्ही देशाचे मजूर, कष्ट करू भरपूर, कर्मामध्ये दिव्यानंद, सेवेमध्ये दिव्यानंद, नाही अन्य फळाचा छंद, नाही काही जरूर, आम्ही देवाचे मजूर, आम्ही देवाचे मजूर. धन्यवाद.